एका ठिकाणी एका परिसरातल्या एका इमारतीच्या मालकाच्या हलगर्जीपणामुळं एका 4 वर्षीय चिमुरडीचा जीव गेलाय आणि ते जीव गेल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलंय. त्यामुळं पालकांनी काय काळजी घेतलं पाहिजे, लेकरांकडं कशा पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे आणि जर लक्ष दिलं नाही तर मग कशा पद्धतीनं घडू शकतं हे या घटनेवरून लक्षात येऊ शकतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पिंपरी चिंचवडमधील दिघी परिसरामधलं. पिंपरी चिंचवडमधल्या या दिघी परिसरामध्ये एक इमारत आहे आणि ती इमारत रेड्डी नावाच्या माणसाच्या मालकीची आहे आणि त्या ठिकाणी त्या इमारतीमध्ये काही भाडेकरू राहतात. त्याच भाडेकरूपैकी एक 4 वर्षीय चिमुरडीसुद्धा होती आणि ती चिमुरडी त्या बिल्डिंगला, त्या इमारतीला असणारं जे गेट आहे त्या गेटच्या आजूबाजूला खेळत होती. आता ती चिमुरडी होती आणि तिच्यासोबत काही तिचे मित्रसुद्धा होते, ते त्या गेटला खेळत होते आणि त्या गेटला खेळत असतानाच ते गेट एका लहान मुलांनी पलीकडून ढकललं आणि ही तरुणी, ही मुलगी या ठिकाणाहून ढकलत होती. ढकलता ढकलता ते गेटचं जे बाहेरचं टोक आहे त्याच्या बाहेर आलं आणि त्या 4 वर्षीय चिमुरडीच्या अंगावर पडलं आणि अंगावर पडल्यामुळं ती मुलगी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जखमी झाली. आजूबाजूला जे लहान लहान मुलं होते त्यांनी आरडाओरडा जोराजोरात सुरू केला. त्यामुळं घटनास्थळी एक व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीनं तात्काळ त्या मुलीला उचललं, जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. पण मात्र गंभीर स्वरूपाने जखम झाल्यामुळं डॉक्टरांनी त्या मुलीला मृत घोषित केलं आणि मृत घोषित केल्यानंतर त्या मुलीच्या आईवडिलांच्या तक्रारीवरून जो इमारत मालक आहे रेड्डी नावाचा, त्याच्याविरोधात तक्रार दाखल केली आहे. कारण की त्यानं केलेल्या हलगर्जीपणामुळं, ते गेट व्यवस्थित दुरुस्त न केल्यामुळं त्या तरुणीचा, त्या मुलीचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. एकंदरीत समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतात, लहान लहान लेकरं यांच्याकडे कशा पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे आणि लक्ष न दिल्यामुळं त्यांनी त्या गेटला खेळल्यामुळं आणि त्या घरमालकाने त्याचे जे घराचं गेट होतं ते व्यवस्थितरित्या दुरुस्त न केल्यामुळं ही सगळी घटना घडलेली आहे. त्या घरमालकाविरोधात मोठ्या प्रमाणात संताप अनेकांनी व्यक्त केलेला आहे. आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये असे काही ठिकाणं असतात ज्या ठिकाणी लहान लहान मुलांना धोका होऊ शकतो, काही घटना घडू शकतात. त्यामुळं पालकांनी, आजूबाजूच्या लोकांनी, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी या संपूर्ण गोष्टीकडं लक्ष दिलं पाहिजे आणि ज्या काही गोष्टीमुळं घटना घडू शकतात त्या गोष्टी व्यवस्थित करून घेतल्या पाहिजेत, जेणेकरून लहान लहान लेकरांना काहीही होणार नाही आणि त्यांच्यावर अशा पद्धतीचं संकट येणार नाही. पालकांनी, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, लोकांनी, सगळ्यांनी जर जागरूक राहिलं तर कुठंतरी अशा पद्धतीच्या घटना कमी होऊ शकतात. पण मात्र या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या घरमालकाच्या हलगर्जीपणामुळं जी काही घटना घडली आहे त्यामुळं एका 4 वर्षीय चिमुरडीला आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे परिसरामध्ये आणि शहरामध्ये मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आता हे संपूर्ण प्रकरण ज्या पद्धतीनं घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.